नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 23चे माजी नगरसेवक दुनेश्वर पेठे आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. नमस्कार.
आता आपण पाहिलं की दादा, गेले 1.5 वर्ष अधिक काळ लोटले, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत आणि सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलेला आहे आणि तुमच्या पदासमोर आता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येत असणार. मग त्या समस्या तुम्ही कशा सोडवता, आयुक्तांपर्यंत कशा पोहोचवतात, काय अडथळे आता येत आहे?
अगदी बरोबर आहे. आम्ही ह्या समस्येला खूप तोंड देतो आहे आता, कारण आता 1.75 वर्ष झाले महानगरपालिकेचे इलेक्शन्स नाही, परंतु लोकांना नागरिकांना असं वाटते की हे नगरसेवक आहेतच. जे हे पाईपलाईन्स टाकणे, गडर बनवणे, त्याचे चेंबर्स बनवणे, अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आम्ही करू शकत नाही. तर त्यांना नागरिकांना असं वाटतं की हे लोक जाणून करत नाही, परंतु तिथे महानगरपालिकेचे आता तिथे आमची बॉडी नसल्यामुळे ती मोठी अडचण आहे. आणि अधिकाऱ्यांना सांगतो तर ते सांगतात की आमच्याकडे फंड नाही. आणि दुसरा मोठा प्रश्न आहे की आता ज्यांची सत्ता आहे त्या सत्तेच्या लोकांनाच किंवा त्यांचे जे संघटनेचे लोक आहे किंवा त्यांचे जे माजी नगरसेवक आहे त्यांनाच ते प्राधान्य देतात आणि आमच्यासारख्यांना देत नाहीत. ही मोठी अडचण आहे. तिथे पार्सलिटी मोठ्या प्रमाणात होते.
माझा तोच आता प्रश्न होता, मला पण आलेला की सत्ता असले तर खूप मोठा फायदा असतो का?
अगदी बरोबर आहे. सत्तेचा फायदा असा जनरली हे इन्स्टिट्यूशन्स आहे, त्या इन्स्टिट्यूशन्समध्ये जर काही कारणास्तव महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्या तरीसुद्धा जे नगरसेवक कार्यरत आहेत ते आणि समजा त्यांचे अधिकारी जिथे अत्यंत गरजेचे जे कामं आहेत ते अत्यंत गरजेचे कामं अधिकाऱ्याने समजून घ्यावे किंवा माजी नगरसेवकांनी सुचवले किंवा नागरिकांनी सुचवले ते तरी कामं करावे, परंतु ते तसं होत नाही. जो काही आता बजेट तर होऊनच राहिला, 2 वर्ष बजेट झालाच, मागच्या वर्षी 3200 कोटीचा बजेट झाला, ह्या वर्षी पण झाला. आता हे बजेट्स होत असताना ह्या बजेट जाते कुठे? मागे <clears throat> आधीच्या काळामध्ये नगरसेवक असताना त्या नगरसेवकाला 20-20 लाख रुपये प्रायोरिटी फंड मिळायचा. त्यांनी कुठे अत्यंत गरजेची जर फाईल रेडी केली तर त्या फाईल बनवून ती पण रेडी व्हायची, टेंडरमध्ये मंजूर सुद्धा व्हायची आणि ते काम व्हायचं. परंतु आता 2 वर्षामध्ये आमच्यासारख्यांना मोठी अडचण जाते. आणि तिथे कदाचित असं लक्षात आलं की जे काही नगरसेवक आहे सत्ताधाऱ्यांचे आहेत, माजी नगरसेवक, तर त्या माजी नगरसेवकांचे बरोबर कामं होते. ते अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या इन्फ्लुएन्समध्ये असतात, त्यांचं म्हणणं ऐकतात आणि जे बाकी उर्वरित विरोधी पक्षात होते त्यावेळेस होते किंवा आता माजी आहेत, तर त्यांचं कुठल्याही पद्धतीचं ऐकत नाही. आणि अधिकारीसुद्धा छोटे मोठे कामही ते सरळ एका शब्दात ते मोकळं होऊन जातात की आमच्याकडे फंड नाही आहे, आम्ही काही देऊ शकत नाही आणि आम्ही फाईल बनवतो आणि फाईल बनवल्याच्या नंतरही त्या फाईल मंजुरीला जात नाहीत. म्हणजे अशा मोठ्या अडचणीला तोंड द्यावं लागते. माजी नगरसेवकांना तर द्यावंच लागते, परंतु नागरिक ही सफर करत आहे त्याच्यात.
दादा, आता फंडचा विषय निघाला तर आत्ता जेव्हा तुम्ही तुमच्याकडे पद होतं, फंड तुमच्याकडे यायचा, अजूनही तुम्ही कार्यरत आहात, अनेक योजना तुम्ही राबवतायत, तर मग त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही आता फंड कसा पद्धतीने जमा करताय?
काहीच होऊ शकत नाही, काहीच करू शकत नाही. लोकांना फक्त समजवणे, लोकांचे जे निवेदनं आहेत ते निवेदनं अधिकाऱ्यांपर्यंत घेऊन पोहोचवणे. एखाद्या वेळेस कुठे गडर चेंबरचे कामं झाले तर झाले, पण मला नाही वाटत की मागच्या वर्षामध्ये ह्या संपूर्ण या बजेटच्या फायनान्शियल इयरमध्ये हे कामं झाले असेल. केलेच नाही आणि ते करतसुद्धा नाही. आणि नेमकं माझा तो आरोप म्हणायला हरकत नाही आहे, पण हा सरसकट सत्ताधाऱ्यांना की जे सत्ताधारी आहेत आणि maharashtra सरकारमध्ये जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याच लोकांना तिथे प्राधान्य दिलं जातं. त्यांच्या ज्या काही फाईल्स असेल, आता रोड काही काही भागामध्ये रोडसुद्धा बनत आहे. आता ते रोड्स कुठून बनत आहे? नगरसेवक नाही आहे, परंतु आता DPCचा फंड जो काही असेल तो तर आहेच, पण महानगरपालिकेचा मग फंड कुठं जातो? मग 3200 कोटीचा बजेटचा आहे, त्याच्यात हे 20-20 लाख रुपयाचे प्रायोरिटीचे पैसे होते. इतरत्र कामासाठी अजून पैसे ठेवलेले आहेत, तर ते पैसे गेले कुठे? माझा हा मुख्य प्रश्न आहे की आयुक्त असेल, आयुक्तांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी कमीत कमी जनहिताचे कामं, ठीक आहे, कुठल्या कारणास्तव महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्या तरीसुद्धा त्यांनी नागरिकाचे कामं करायला पाहिजे.
आपल्याकडे पद असलं म्हणजे तुमच्या बोलण्यातून हे जाणवतं की आपल्याकडे पद असलं तर आपण पटकन कुठलेही काम, आपल्याकडे अधिकार असतो तर पटकन काम होऊन जातात. आणि आत्ता जे आहे, आत्ता तुम्ही म्हणतात की बरेच अडथळे येत आहेत, तर खूप मोठा फरक जाणवतो यामध्ये.
अगदी बरोबर. मी स्वतःचं सांगतो तुम्हाला की मी सोशल वर्कर म्हणून होतो, परंतु ते सोशल काम करत असताना कुठेतरी सरकारचा पाठबळ पाहिजे म्हणून निवडणुकीला आम्ही तोंड दिलं. मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलो, काम करतो आहे. तर याच्यासाठी की नाही तर नगरसेवक बनायचं फक्त नावासाठी बनायचं म्हणून नाही, परंतु लोकांचे कामं व्हावे ह्या निमित्ताने नगरसेवक आपण स्वतः असल्यामुळे त्या लोकांचे कामं व्हावे, त्या त्या भागाचे ज्या मागासलेला भाग आहे त्या भागामध्ये चांगले कामं व्हावे त्याच्यासाठी आम्ही त्या निवडणुका लढवल्या.
तरी याच्यामध्ये नागरिकांची पण पिसाई होत आहे. जर तुम्ही म्हणजे हा अन्यायच झाला एका प्रकारचा असं म्हणायला हरकत नाही.
सरते शेवटी नगरसेवक काही त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी काहीच करत नाही. हा जनहितासाठी त्याच्या डोक्यातच असते की मनात असते की बाबा मला जनतेची सेवा करायची आहे. ते एक माध्यम असायला पाहिजे, सरकारमध्ये आपण असायला पाहिजे, म्हणून त्या निवडणुकांना तोंड देतो. निवडणुकामध्ये निवडून आला की मग ते जनतेचे प्रश्न जास्त प्रमाणात सोडवावे म्हणून तो नगरसेवक बनतो.
आता तुमची पक्षस्तराकडून काय अपेक्षा आहे, पक्षाकडून काय अपेक्षा आहे?
आम्ही पक्षश्रेष्ठींना कळवलं की ह्या महानगरपालिकेमध्ये निवडणुका व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण कुठेतरी लढाई द्यायला पाहिजे. तर त्या लढाईसाठी आम्ही आमच्या पक्षाचे काही नेते मंडळी सुप्रीम कोर्टातसुद्धा गेले की निवडणुका जरी कुठल्या तरी कारणास्तव त्या थांबल्या असेल तर ते जे काही कारण असेल त्या कारणाला तुम्ही ते कारण सांगताय, पुढे करताय. जसं आरक्षणाचा OBC आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे. मला सांगा की आपण एवढ्या केसेस बघतो आहे, आपणही इथे पत्रकारिता करतात, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही काही रिझल्ट्स आज <clears throat> petition दाखल केली, दुसऱ्या दिवशी निर्णय येऊन आले. आणि हा एवढा मोठा विषय, 40 लाख लोकसंख्येचा विषय, आणि असा आपल्या nagpur शहरातच नाही ना, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय आहे. बऱ्याचशा नगर परिषदा, बऱ्याचशा जिल्हा परिषदा, बऱ्याचशा महानगरपालिका तिथे निवडणुकाच झालेल्या नाहीत. तर ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या त्या ठिकाणचे लोकांना अतिशय जास्त त्रास होत आहे. आणि यात नेते मंडळीकडनं किंवा सत्ताधाऱ्याकडनं कुठलाही विचार जनतेचा होत नाही आहे.
दादा, आता तुमच्या प्रभागात प्रमुख समस्या कोणती आहे सध्याच्या परिस्थितीत?
आमच्या प्रभागामध्ये बऱ्याचशा समस्या, एक तर काय तिथे स्लम आहे, त्या स्लममध्ये तिथून नदी गेलेली आहे, नाग नदी बाजूलाच. तर मागचा पाऊस बघा, तर पाऊस पूर्ण संपूर्ण त्या झोपडपट्टीमध्ये गेला. तर त्याचं रिजन म्हणजे सिक्युरिटी वॉल, ते जे भिंत असते सुरक्षा भिंत, ती सुरक्षा भिंत बिलकुल नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 30-30 40-40 वर्षापासून ज्या पाईपलाईन टाकल्या होत्या, जे चेंबर बनवले होते, गडर लाईन्स बनवल्या होत्या, त्या अत्यंत खराब झालेल्या आहे. तर त्याच्यामुळे लोक रोज आमचे किंवा माझ्या घरी किंवा माझ्यासारखे जे काही माजी नगरसेवक असेल त्यांच्यापर्यंत पोहोचतात, परंतु त्यांना आम्ही हतबल आहे की आम्ही त्यांचे कामही नाही करू शकत.
आता दादा, निवडणुका कधी लागतील ते कोणालाच माहिती नाही, पण जेव्हाही निवडणुका लागेल दुनेश्वर दादा आम्हाला पाहायला मिळणार का?
बिलकुल नक्की, आम्ही पक्षाचा जो आदेश दिला ते करूयाच.
नक्कीच दादा, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमचा वेळ आम्हाला दिला, नवराष्ट्राशी तुम्ही संवाद साधला, त्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार.
Thank you. आपण हा जो प्रश्न आपल्या navabharatकडनं, नवराष्ट्राकडनं आपण घेतला, अतिशय लोकांच्या काळजीचा आहे आणि हा प्रश्न खरंच आपण घेतला त्याच्याबद्दल NavaRashtra आणि navabharat आणि आपल्या सगळ्या टीमचे मी अभिनंदन करतो.
जनतेसाठी जे तत्पर दादा असतात, अनेक दादा कामं करत आहेत, त्यासाठी दादा तुम्हाला तुमचं खूप कौतुक आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, Nagpur.